आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. करमाळा येथे बांधकाम साहित्य व खडी वाहतूक करणाऱ्या टिपर व दुचाकीचा झालेला विचित्र अपघातात एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. हा अपघात करमाळ्याजवळील मौलाली चौकात दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. महादेव पांडुरंग भोसले वयवर्ष पासष्ट, राहणार रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे अपघातात मृत झालेल्यांची नावे आहेत. तर आदिनाथ पांडुरंग भोसले वयवर्ष साठ असे गंभीर जखमीचे नाव आहे. महादेव व आदिनाथ हे दोघे सख्खे भाऊ शेलागाव विराचे येथे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी शुक्रवारी सकाळी जातेगाव येथील मुलीला भेटून ते करमाळा येथे आले होते. करमाळ्यातही ते पाहुण्यांच्या घरी पाहुणचार घेऊन दुपारी रेडा या गावी परत निघाले होते. यावेळी करमाळा टेंभुर्णी रस्त्यावर मौलाली चौकाजवळ गुळसडीकडे जाणाऱ्या ईदगाव जवळील रस्त्यावर बांधकाम साहित्य वाहून नेणाऱ्या टिपरने वळण घेताना झालेल्या विचित्र अपघातात मोटरसायकलच्या मागच्या चाकाखाली सापडून महादेव गंभीर जखमी होऊन जागेवरच ठार झाले, तर आदिनाथ गंभीर जखमी झाले. यावेळी जखमी आदिनाथ यांच्यावर जिल्हा उपरुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना उपचारासाठी अकलूज येथे नेण्यात आले. दरम्यान अपघातानंतर चालक टिपर वाहन टाकून पळून गेला होता. या अपघाताची नोंद करमाळा पोलिसात झाली असून या अपघाताचा तपास करमाळा पोलीस करत आहेत.